रेडिओ स्फोट तपासासाठी एटीएस बीडमध्ये दाखल. स्फोटातील जखमी उपचारासाठी मुंबईकडे रवाना. नाशिक जिल्हा परिषद सदस्यांचं आंदोलन मागे. आंदोलक आणि जिल्हा परिषद अधिकाऱ्यांमध्ये वाटाघाटी. रेल्वेच्या आरक्षित प्रवाशांसाठी ओळखपत्र बंधनकारक. तिकिटांचा काळाबाजार रोखण्यासाठी रेल्वेचं पाऊल. आता batmya विस्ताराने. बीडमध्ये रेडिओ स्फोटाचा तपास करण्यासाठी महाराष्ट्र एटीएस आणि एनआयएची टीम केज तालुक्यातल्या काळे गावात दाखल झाल्या आहेत. दरम्यान स्फोटात जखमी झालेल्या चौघांना आज मुंबईच्या जे जे रुग्णालयात उपचार घेण्यासाठी रवाना करण्यात आलंय. नाशिक जिल्हा परिषदेमध्ये गेल्या 50 तासांपासून सुरू असलेलं आंदोलन आज अखेर मागे घेण्यात आलंय. असमतोल निधी वाटपाच्या विरोधात हे आंदोलन सुरू होतं. आंदोलक झेडपी सदस्य आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांची चर्चा झाली. यानंतर तोडगा निघाल्यानं हे आंदोलन मागे घेण्यात आलं. या आंदोलनाला आमदारांनीही पाठिंबा दिला होता. मनमाड जवळच्या इंडियन ऑइल कंपनीत आज इंधन वाहणाऱ्या टँकर चालकांनी संप पुकारलाय. कंपनीकडून पेट्रोल पंप मालकांच्या गाड्यांना दिवसातून 2 ते 3 फेऱ्या दिल्या जातात. इतर वाहन चालकांना त्यामुळे थांबून राहावं लागतं. त्यामुळे त्यांच्या गाड्या तशाच पार्किंगमध्ये दिवस दिवस उभ्या असतात आणि त्यांचं नुकसान होतं. त्याविरोधात हा संप पुकारण्यात आलाय. वर्धा नागपूर रस्त्यावर वराडाच्या बसला झालेल्या अपघातातील मृतांची संख्या 7 वर पोहोचली आहे. शेडगाव फाट्याजवळ पहाटे 2च्या सुमारास बसच्या इंजिननं पेट घेतल्यानं हा अपघात झाला. यामध्ये 7 जणांचा मृत्यू झालाय तर 6 जण जखमी झालेत. रेल्वे रिझर्वेशन करून प्रवास करणाऱ्यांना ओळखपत्र सोबत ठेवणं बंधनकारक करण्यात आलंय. तिकिटांचा काळाबाजार रोखण्यासाठी रेल्वे प्रशासनानं हा नवा नियम लागू केलाय. जर ओळखपत्र नसेल तर प्रवासी हा विना तिकीट आहे असं गृहीत धरलं जाईल. तसा दंडही ठोठावण्यात येईल. तिकीट खिडकीतून तिकीट घेणारे तसंच इंटरनेटवरून तिकीट घेणाऱ्यांसाठी हा नियम लागू असेल.